आता बातमी येते Dharashiv जिल्ह्यातून. 25 डिसेंबरपासून उमरगा लोहारा तालुक्यातील गाव वस्ती वाड्यापासून सुरू करण्यात आलेल्या संविधान जागर यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटताना दिसून येत असून आता संविधानिक विचार प्रत्येक नागरिकांत रुजण्यास सुरुवात झाली आहे. प्राध्यापक शामराव रघुनाथराव स्मृती वाचनालय यांच्या या विधायक कार्याची व्याप्ती आता वाढताना दिसत आहे. प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालय यांच्या वतीने दिनांक 25 डिसेंबर 2024 ते 26 जानेवारी 2025 या वर्षभरात संविधान जागर यात्रा हा उपक्रम Dharashiv जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यातील प्रत्येक गाव वाडी वस्त्यांवर राबविला जाणार आहे. या उपक्रमाची सुरुवात दिनांक 25 जानेवारी रोजी हिप्परगा राव आईचा हिप्परगा या गावातून करण्यात आली. दिनांक 26 जानेवारी रोजी तलमोड तुरोरी दापका या ठिकाणी कार्यक्रम करत ही यात्रा उमरगा या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी नितीन सावंत परभणीकर यांची संविधान आणि भारतीय संत परंपरा यांचा सांगड घालणारी प्रवचने झाली. यावेळी आमचे प्रतिनिधी सचिन बेद्रे यांनी प्रवचनकार नितीनजी सावंत परभणीकर यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार, मी धर्मकीर्ती महाराज परभणीकर. आज आपल्या Dharashiv जिल्ह्यात प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीने संविधान जागर यात्रा सुरू करतो आहोत. या संविधान जागर यात्रेसाठी आयोजक म्हणून, प्रमुख म्हणून ॲडव्होकेट शीतल चव्हाण हे आहेत. त्यांच्या पुढाकाराने या भागामध्ये आपण ही स्मृती यात्रा सुरू केलेली आहे.
सर, संविधानाच्या विचारांचे जागर करण्याचा, जनजागृती करण्याची गरज का भासते, का आवश्यकता आहे असं तुम्हाला वाटतं?
या भागामध्ये चव्हाण साहेबांनी जे सर्वे केले त्याप्रमाणे असं लक्षात आलंय की अजून लोकांनी संविधान बघितलेलंही नाही, त्याला स्पर्शही केलेला नाही. वाचणं आणि संविधानाच्या हक्क अधिकारांसाठी लढाई लढणं ही फार दूरची गोष्ट आहे. जी परिस्थिती Dharashiv या भागाची आहे तीच परिस्थिती सबंध MAHARASHTRA ची, देशाची आहे की अजून जनतेपर्यंत संविधानाची मूल्य, संविधानाची संस्कृती, संविधानाचा विचारच गेलेला नाही. लोक संविधानाच्या प्रास्ताविकालाच संविधान मानतात या भागामध्ये आणि म्हणून आम्ही संविधानाचा लोकजागर करण्यासाठी खेड्यात निघालेलो आहोत.
सर, आपण बोलत असताना सावधान एकलव्यानो अजूनही द्रोणाचार्य जिवंत आहे असं एक खूप सुंदर असं वाक्य बोलत.
अगदी खरं आहे तुमचं की या देशाची शिक्षण व्यवस्थाच संपवणं चालू आहे. नुकतीच कुठं आमची पोरं आता शिकायला लागली होती आणि एकीकडे शिक्षण व्यवस्था बंद करणं, प्राथमिक शाळा बंद करणं, स्कूल कॉम्प्लेक्स आणलं, नवी शिक्षणविषयक धोरण आणलं, लेबर बनवणारी शिक्षण व्यवस्था MAHARASHTRA त देशात आणणं चालू आहे. म्हणून मी म्हणालो होतो की सावधान एकलव्यानो, द्रोणाचार्य आजही शुद्धीवर आहे. लक्ष त्याचे तुमच्या अंगठ्यावर नसून तुमच्या बुद्धीवर आहे. या लोकांना बैल बनवणारी शिक्षण व्यवस्था असेल तर ते निर्बुद्ध बनतील, देशाचं भवितव्य धोक्यात आहे. म्हणून इथल्या शिक्षण व्यवस्थेवर माझा ब्लेम आहे.
तसंच आपण मीडिया म्हणजे TV चॅनल्सवरही तुम्ही ब्लेम केलात, निषेध व्यक्त केलात.
TV channels हे मीडिया हे मूर्ख बनवतो जनतेला असं बोललं.
अगदी खरं आहे. 24 तास 12 महिने भारताचा मीडिया, सगळे चॅनल नको त्या गोष्टींचा लहान मुलांवर आणि भारतीय कुटुंबावर ते मारा करतायत. अनावश्यक प्रसाधनांचा मारा आहे. पत्रकारांनी बघितले काय पातळी गाठलेली आहे. इथले TV चॅनलवर रोज भांडणं लावणारे NEWS देतात, द्वेषावरचं राजकारण दाखवतात, परंतु एकता, समता, बंधुभाव, संविधानावर एक सिरियल असूनही आपल्या एखाद्या चॅनलवर किती वाईट गोष्ट आहे. संविधानाची मूल्य सांगणारी एखादी मालिका, एखादा एपिसोड असूनही किती वाईट गोष्ट आहे. म्हणून या देशातले सगळे TV channel, media, पत्रकार हे इथे विकले गेलेले आहेत असा माझा आरोप आहे.
मग यावर जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना काय संदेश द्याल तुम्ही?
आता आम्ही हाच महत्त्वाचा उद्देश घेऊन निघालो की तुमच्या हिताचं काम काही राज्यकर्तेही करणार नाही, तुमच्या हिताचं मीडियाही काम करणार नाही, ना अभ्यासक्रम मंडळ करणार आहे. म्हणून आता ॲडव्होकेट चव्हाण साहेबांसारखे लोक अनेक MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यात तयार झालेत आणि ते स्वतः जनतेत जातात, जनतेत प्रास्ताविका वाटतात, निबंधाच्या स्पर्धा आयोजित करतात, संविधानाची मूल्ये सांगतात आणि प्रत्येक गावाला ते वाचन चळवळ उभी करतायत, संविधानवादी पुस्तकांचं वाटप स्वतःच्या वतीनं करतायत. ही अत्यंत गौरवाची बाब आहे. यांच्यासारख्या अनेक लोकांना मी विनंती करेल की पुढाकार घ्या आणि जनतेत वाचन चळवळ आणि संविधानाची मूल्ये घेऊन जावा.
सर, आपण मुली आजच्या कार्यक्रमात उपस्थित मुली, नागरिक, पालक सर्वांना मार्गदर्शन करताना भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स, विशेष करून काही महिलांचे हक्क यावर बरेच काही महत्त्वाचे मार्गदर्शन केलं, त्यावर काही थोडक्यात काय सांगाल आपण?
एकूण या देशामध्ये साधू संतांनी, महापुरुषांनी जो विचार दिला ना, तो संविधानात अंतर्भूत झालेला आहे. त्यामुळे सगळ्या संतांचं म्हणणं होतं, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. संविधान देखील तेच सांगतं ना, कोणाचा द्वेष करू नका. आर्टिकल 15 सांगतं, जात, धर्म, पंथ, वंश, संप्रदाय, लिंगभेद यावरून भेदभाव करू नये, कुणाला हीन लेखू नये. म्हणून इतका ग्रेट महापुरुषांचा वारसा जर संविधानात आला असेल तर माझं जनतेला म्हणणं आहे की हे संविधान आपल्याला जगवायचंय, वाचवायचंय, खेड्यात घेऊन जायचंय आणि संविधानाची मूल्यांचं जतन करण्यासाठी आपल्याला काम करायचंय.
यावेळी प्रत्येक गावात संविधानाच्या उद्देशिकांचे वितरण करण्यात आले. संविधानाचा सोप्या भाषेत अन्वयार्थ लावणाऱ्या पुस्तकांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत मला समजलेले भारतीय संविधान या विषयावर निबंध लेखन करणाऱ्या जवळपास 2000हून अधिक विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. याबाबत आयोजक ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी NTVशी संवाद साधला.
घडल्या प्रकारे
कीर्तन हे एकेकाळी परिवर्तनाचं एक माध्यम राहिलेलं आहे आणि म्हणून त्याच कीर्तनाचा, जे कीर्तन लोकांना आवडतं ऐकायला, त्याच कीर्तनाच्या माध्यमाचा, प्रवचनाच्या माध्यमाचा उपयोग आम्ही संविधानाच्या विचाराचा जागर करण्यासाठी करीत आहोत. आणि यासाठी खास परभणीहून माननीय नितीनजी सावंत उर्फ ह.भ.प. धर्मकीर्ती महाराज हे या ठिकाणी आलेले आहेत. उमरगा लोहारा तालुक्यामध्ये संविधान जागर यात्रा आम्ही वर्षभर राबवणार आहोत. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्ती तांड्यावरती जाऊन संविधानाच्या विचाराचा जागर करणार आहोत. संविधान सोप्या भाषेमध्ये लोकांना समजेल अशा पद्धतीनं सांगणार आहोत. संविधानाचा सोप्या भाषेमध्ये अन्वयार्थ लावणाऱ्या पुस्तकांचं वाटप करणार आहोत.
संविधानाच्या उद्देशिकांचं वाटप करणार आहोत. संविधानाच्या विचाराचा जागर करण्यासाठी निबंध लेखन, वक्तृत्व, सामान्य ज्ञान अशा प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये राबवणार आहोत. आणि त्याचा पहिला टप्पा या ठिकाणी कालपासून म्हणजे 25 तारखेपासून हिप्परगाराव आणि आज सकाळी 26 तारखेला तलमोड, तुरोरी, दापका आणि उमरगा या ठिकाणी हा पहिला टप्पा पार पडणार आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही उमरगा लोहारा तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत.
या यात्रेसाठी ॲडव्होकेट शीतल चव्हाण, राजू भालेराव, सत्यनारायण जाधव, किशोर औरादे, किशोर बसगुंडे, धानय्या स्वामी, ॲडव्होकेट अर्चना जाधव, प्रदीप चौधरी, विजय चितली, राजू बडगिरे, अनुराधा पाटील, सिद्धराम जमादार, ॲडव्होकेट ख्वाजा शेख आदींनी पुढाकार घेतला. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.